होय काय?
आणि काही झाडांना काही झाडं इथेच सापडतात. काही एक झायलोकार्पस ग्रॅनाटम आहे, त्याला मराठीमध्ये बेलांडा म्हणतात, सायनोमेट्री इरापू आहे. आणि अन्य झाडांच्या तुलनेने ही झाडं सहा पट जास्त कार्बन डायऑक्साईड वायू स्वतः शोषून घेऊन शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा करतात. जसं जगाचं फुफ्फुस ॲमेझॉन आहे, मुंबईचं आरे, तसं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे फुफ्फुस आहे. हे शुद्ध हवेबरोबर इथल्या लोकांना रोजगार पण पुरवतं. पावसात जेव्हा समुद्रातली मासेमारी बंद असते तेव्हा लो टाईटला किंवा ओहोटीला याच्या आतमध्ये जाऊन मोठे सिंपले असतात, त्यांना म्हाराई म्हणतात, खेकडे असतात, त्याच्यावर इथल्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन चालतं. यांच्या पानात पण माशांचं अन्न नाही. ही पानं सुकली की खाली पडतात, कुसतात, त्याच्यात माशांचं अन्न आहे, ग्लुकोज आहे, प्रोटीन आहे. त्याच्यामुळे जवळजवळ समुद्रातले ऐंशी टक्के मासे या झाडांच्या पानात मिळणारे अन्न, सुरक्षित ठिकाण आणि या झाडांची सावली. म्हणून समुद्रातले ऐंशी टक्के मासे इथे येऊन पिल्लांना जन्म देतात किंवा अंडी घालतात. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मँग्रोव्ह हे माशांचं सुद्धा जन्मस्थळ किंवा पाळणाघर असं म्हटलं जातं. या पूर्णवाढीच्या मँग्रोव्हच्या झाडांना जमिनीत दहा हजारांपर्यंत मुळं आहेत. एक एक झाड तीन ते चार गुंठे जमीन व्यापून ठेवतं. त्याच्यामुळे मोठमोठी वादळं, पूर, महापूर, भूकंप, सुनामी, एक किनाऱ्याची धूप होण्यापासून आणि किनाऱ्याजवळच्या लोकांची सुरक्षितता राखण्याचे महान कार्य ही झाडं करतात. त्याच्यामुळे मँग्रोव्हला किनाऱ्यांची सुद्धा जीवनरेखा असं म्हटलं जातं. आपल्या झिरो पासून पन्नास वर्ष वयाच्या माणसाला विकत घ्यायचा झाला तर सात कोटी रुपयाचा ऑक्सिजन लागतो. आज आपल्याला निसर्ग किंवा ही सगळी झाडं मोफत पुरवत आहेत. कोरोना काळात केसापेक्षा पण नऊशे पट बारीक जो विषाणू त्याने अख्ख्या जगाला ऑक्सिजनचे काही ते महत्व समजावून दिलं. आज जगातल्या ब्याण्णव टक्के लोकांना शुद्ध आणि स्वच्छ हवा मिळत नाहीये. दूषित हवेमुळे दरवर्षी जगातले सत्तर लाख लोक अकाली जग सोडून जात आहेत. जगातल्या अतिप्रदूषित शंभर शहरांपैकी एकोणचाळीस शहरे आपल्या भारतात आहेत. आणि सगळी झाडं साध्या पोटदुखीपासून एड्सपर्यंत औषधीयुक्त अशी झाडं आहेत. नाही म्हटलं तरी जगात एक पाच लाख प्रकारचे वनस्पतीचे प्रकार असतील, त्याच्यातले किमान पाच हजार तरी औषधी असतील. <clears throat> पहिले आपले चरक, सुश्रुत ऋषीमुनी होते, ते युद्धात नाक कान कापलं तर झाडाच्या पाल्याने जोडत होते. एवढे आपल्या आयुर्वेदात झाडांमध्ये किंवा निसर्गामध्ये ताकद आहे. याच्या आतमध्ये पान विंचू आहेत, पान साप आहेत, अजगर आहेत, खवले मांजरे आहेत, घोरपडी आहेत, जंगली डुकर आहे, गोल्डन जॅकल आहे. आणि भारतीय अजगर दोन वर्ष आणि नऊ महिने काही न खाल्ल्याशिवाय जगल्याचं पण रेकॉर्ड आहे. इथे दोनशे ते दोनशे पन्नास पक्ष्यांच्या प्रजातीच्या अधिवासाची नोंद आहे. इथे व्हाईट बेल्ट सीगल आहेत, कार्मोरंट आहेत, सँड पायपर आहेत, ग्रे हेरॉनचे काही जाती आहेत, आयबीस आहे, पांढरी शराटी आहे, काळी शराटी आहे, ब्राह्मणी काईट आहे, सँड पायपरचे काही जाती आहेत. आपल्याकडे किंग फिशरच्या चार जाती आहेत आणि एक पाचवी जात आहे ती लंडनला आहे, तिला आपण बरीच वर्ष भारतात आणण्यासाठी प्रयत्न करतोय पण अजून आणता आलेलं नाही. विजय मल्ल्या किंगफिशर.
ये सही था गुरु.
अख्खं नाव त्यानेच घेतलं एअरलाईनसाठी आणि बियरसाठी. त्या शेंगा दिसतात या झाडांचे सर बिया आहेत त्या बघा. आणि त्याची निसर्गाने अशी रचना केली आहे की खालून टोकदार आहेत त्या. जमिनीत खाली पडल्या की आपोआप खाली रुततात आणि परत झाड तयार होतं. मनुष्य लावेल अशी निसर्गाने वाट बघितलेली नाही आहे. निसर्गाला माहीत होतं की मनुष्य लावणार कमी, असलेले तोडूनच टाकणार. त्याच्यामुळे त्याने स्वतःचं डिझाईन स्वतः केलंय बघा टोकदार. आणि या झाडाला आपण मराठीमध्ये कांदळ म्हणतो. तर या झाडाचं बॉटनिकल नाव आहे रायझोफोरा अपिक्युलेटा. त्याच्यामध्ये आपल्याकडे पाच जातीची झाडं आहेत याच्यातली. रायझोफोरा अपिक्युलेटा आहे, रायझोफोरा मुक्रुलेटा आहे, ब्रुगेरा जिम्नोरायझा आहे, सिरियस टॅकेल आणि कॅडेलिया कॅडेल. आणि ही वेगळी प्रजाती आहे बघा, हात मी पकडला, याला आपण तीवर म्हणतो. हा ॲबिसिनिया मरीना. याच्यातले आपल्याकडे अजून एक जात आहे ॲबिसिनिया ॲबिसिनिया. आता तो उंच एक झाड दिसतं आणि गोल पानं दिसतात बघा आपट्याच्या पानासारखी, तो आपला मँग्रोव्ह मधला महाराष्ट्र राज्याचा राज्य ट्री आहे. आणि त्याची शोषणमुळे वेगळी आहे ती बघा, टोकदार दिसत आहेत ती त्या झाडाची शोषणमुळे आहे. सोनोरसी अल्बा या पांढरी चिपी, तो आपला मँग्रोव्ह मधला महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष आहे. असं उंच झालेलं मोठं दिसतंय आणि गोल पानाचं झाड दिसतंय ना ते उंच, तो सोनोरसी अल्बा या पांढरी चिपी. त्याला गोल आकाराची हिरव्या कलरची सफरचंद सारखी फळं येतात, त्यात फळामध्ये स्टार्च पण असतो. आणि आता त्या जा या झाडावरती रेशमाचे किडे पण चांगले पोसू शकतात. आणि आता या झाडांच्या फळांचा उपयोग आपल्या देवगड कॉलेजचे एक सायंटिस्ट आहेत डॉक्टर जाधव, त्यांनी या झाडांच्या फळांचा उपयोग कॅन्सरवर प्रभावी औषध म्हणून केला. त्याच्यामुळे या झाडाला आपल्या महाराष्ट्र सरकारने मँग्रोव्ह मधल्या आपल्या राज्यवृक्षाचा दर्जा दिला आहे. आणि एका मँग्रोव्ह मधल्या वृक्षाला राज्यवृक्षाचा दर्जा देणारं भारतातलं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य आहे. आता या औषधी झाडांबरोबर ह्याच्या आतमध्ये काही पॉइझनयुक्त पण झाडं आहेत, आतमध्ये आहेत, कडेला नाही आहेत. आणि त्याची सुद्धा निसर्गाने अशासाठी रचना केली आहे की पूर्वी ही झाडं जळण्यासाठी तोडली जायची. जशा आपल्या माणसात सुद्धा चांगल्या वाईट प्रवृत्ती आहेत तशा निसर्गात पण आहेत, झाडात पण आहेत. आणि त्या पॉइझनयुक्त झाडांच्या पानाचा अंगाला डीक लागला तर अंगाला सूज येते, कडेला नाही आहेत, मध्ये आहेत, घाबरू नका. <laughs> अंगाला डीक लागला तर सूज येते, रस पाजला तर कदाचित मनुष्य मरू पण शकेल. मग त्याची सुद्धा निसर्गाने अशासाठी रचना केली की पूर्वी ही झाडं जळण्यासाठी तोडली जायची, मग त्या झाडांच्या भीतीमुळे थोडी तोड कमी होईल असं सुद्धा असू शकेल. इथे ड्रॉसेरा किंवा घटपर्णीसारख्या कीटक भक्ष्य वनस्पतींचा पण आतमध्ये आढळ आहे. अमेझॉनच्या जंगलात तसे पानावर कीटक बसले की ते मिटून घेतात आणि त्यांना खाऊन टाकतात. इथे मँग्रोव्ह बरोबर वाढणारी खाऱ्या पाण्यातील दहा ते पंधरा प्रकारची गवत आहेत, ग्रास, त्यांना इथे हेडा म्हणतात.
हे दुधाळ जनावरांना सुद्धा गवत वापरतात. आणि जगात वनस्पतीमध्ये गवताचंच कुटुंब मोठं आहे. सात हजार प्रकारचे गवताचे प्रकार आहेत. हा बांबू सुद्धा एक गवतच आहे आणि ऊस हे सुद्धा आपलं गोड गवतच आहे. बांबूपासून किमान अठराशे वस्तू तयार होतात. आणि हा मँग्रोव्ह हा मूळ शब्द आपला नाही, तो मूळ शब्द आहे पोर्तुगीज. त्याचा मराठी अर्थ आहे मंगल, दातृत्व, परोपकार, प्रेम, उदार. आणि या झाडांचं तसंच कार्य असल्यामुळे या झाडांना मँग्रोव्ह हे नाव देण्यात आलं. आणि मँग्रोव्हची पहिली नोंद.